नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची तांदळाची खीर. ही तांदळाची खीर कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही सांगते तुम्हाला मी. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम एका कढईमध्ये तूप घेतलं 1 चमचा आणि असे छोटे चमचे मी 5 चमचे तांदूळ घेतले. हे तांदूळ आपल्याला भाजायचे थोडेसे लालसर. हे तांदूळ भाजेपर्यंत तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तांदूळ भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला ओलं खोबरंही भाजायचं आहे. पण सर्वप्रथम तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ झाले भाजून ते काढून ठेवायचे एका साईडला थंड होण्यासाठी, कारण आपल्याला ते मिक्सरला लावायचे त्यासाठी. तिकडे मी ओलं खोबरं घेतलं आहे. इथे मी एका नारळाचा अर्धा भाग घेतला आहे ओलं खोबऱ्याचा. तोही आपल्याला थोडासा भाजायचा, एकदम लालसर असा नाही, थोडासा भाजून घ्यायचा आहे फक्त. ते आपले तांदूळ पण थंड झाले ते आता मिक्सरला लावून घेऊया. एकदम बारीक होणार नाही, थोडंसं जाडसरच राहतील हे अशा प्रकारे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला जे खोबरं भाजलं होतं ते लावून घ्यायचं आहे. तर त्या खोबऱ्यामध्ये आपल्याला अजून 3 साहित्य ॲड करायचे आहेत. पहिले काजू आणि बदाम आणि साखर. इथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता ही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ते बारीक झाल्यानंतर मी इथे त्याच कढईमध्ये दूध घ्यायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध आधी गरम करून घ्यायचं व्यवस्थित. ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर थोडंसं जे आपण तांदूळ पहिले बारीक केले होते ते त्यामध्ये थोडेसे शिजवायचे पहिले. तांदूळ शिजल्यानंतर चांगला कड फुटला आहे, त्यामध्ये आपण खोबरं बारीक केलं होतं ते. साखर जर तुम्हाला अजून पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, जसं तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणे. अशी खीर तुम्ही उपवासाला नैवेद्य दाखवतो तेव्हा केलात तरी चालेल किंवा आता इतर वेळही केलात तरीही चालेल. आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा खीर कशी झाली आहे ती. हे बघ, आपलं कड पण चांगला फुटला आहे. हे बघा, तांदूळ चांगले शिजले आहेत त्याच्यामध्ये बारीक झाल्यामुळे. ही झटपट अशी होणारी रेसिपी आहे, सगळ्यांनाच आवडेल.